GD9 Maharashtra news, जागा विचारांची, दिशा नव्या महाराष्ट्राची. आपण पाहत आहात GD9 Maharashtra news. येवल्याच्या पूर्व भागात पावसाचे जोरदार आगमन. पंजाबराव डख पाटील यांनी GD9 news महाराष्ट्रावर या चॅनलवर दिलेला अंदाज अखेर खरा ठरला. बळीराजा सुखावला. गेल्या 15 दिवसापासून येवल्याच्या पूर्व भागात अंदरसूल, धामणगाव, सायगाव, भारम, कोळंब, उंदीरवाडी, बोकटा, देवळाना, दुगलगाव, गोंडगाव, सुरेगाव आदी भागांमध्ये मका आणि सोयाबीनचे पिके करपायला लागली होती. बळीराजा देवासारखे आकाशाकडे पावसाची वाट बघत होता. आज सायंकाळी 4:30 वाजता या भागांमध्ये पावसानं दमदार हजेरी लावल्यानं बळीराजा सुखावलाय. काल हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख, धामणगाव, गुगळी, तालुका सेलू, जिल्हा परभणी यांनी GD9 news Maharashtra या वृत्तवाहिनीवर त्याला 2 दिवसापासून 15 ते 22 तारखेपर्यंत हवामानाचा अंदाज सांगत होते. त्यांनी सांगितल्याप्रमाणे मध्य महाराष्ट्रामध्ये चांगल्या प्रकारे पाऊस होईल असं भाकीत केलं होतं. आज येवल्याच्या पूर्व भागात जोरदार पावसानं हजेरी लावल्यानं बळीराजा आनंदित झालाय. GD9 news महाराष्ट्रासाठी गजानन देशमुख, येवला.